चला सर्वांचे स्वागत आहे आपल्या छोट्या बागमध्ये. इथं बघा आता हे कलांचू आहे ना, याच्यावर एक छोटीशी अळी आहे आणि बघा हे पूजे बिजेला येत नाही का, छोट्याशा मडक्यात लावलेलं झाड होतं, पण झाडांची काळजी घेणे आवश्यक असते. हे झाड आहे ना कलांचूचे बाकीचे रंगसुद्धा म्हणजे मला बागेमध्ये आणायचे होते, पण मला मिळतच नव्हते. पण आता हे थोडेसे महाग मिळाले. हे बघा आपल्याकडे इतके बहरलेले आहे, त्याच्यामुळं मला नवीन रंग पाहिजे होते, कारण आता याची काळजी घेणं मला जमलं आहे. झाडं महाग मिळाले पण बरेच बघा एका याच्यात दोन दोन तीन तीन रोपं आलेले आहे, म्हणून मला काही वाटलं नाही. आणि मेन म्हणजे मला हे रंग पाहिजे होते. आणि मी काय करते आता हे खालचे जे मोठे मोठे पानं आहे ना त्याला कीड पण लागू शकते आणि त्याच्यामुळं फुलांची ग्रोथ म्हणजे अजून जास्त होईल, म्हणून हे खालचे पानं मी सर्व काढून घेते या पद्धतीने. आणि मी बघत होती कोणत्या याच्यात किती किती रोपं आले, तर बघा किती छान छान रंग मला मिळाले. कारण आता या झाडाची आपल्याला माहिती आणि कशी काळजी घ्यायची हे कळल्यावर आपण झाडं वाढवू शकतो. कारण एका झाडापासून मी चोवीस पंचवीस झाडं तयार केलेली होती दोन वर्षापूर्वी घेतलेली ही. आता मी म्हटलं हे पण आणून याची पण काळजी घेऊन बघते आणि याचे पण भरपूर रोपे पुढच्या वर्षी वा वाढवेल. आणि आता आहे ना मी कुंडीमधून काढले नाही हे झाडं, कारण फक्त पाना पाना काढून घेतले जे जास्तीचे होते ते, कारण याला फुलं आलेले आहे म्हणून मी काही काढले नाही सध्या. आणि जे जास्तीचे रोपं आले होते ना फक्त ते दोन तीन वेगळे करून मी काय कुंडीत लावलेले आहे. आणि बराच वेळ हे पानच काढत होते मी, कारण पानच याला भरपूर होते, ग्रोथ खूप झालेली होती. पण आता फुलांची साईजसुद्धा मोठी होईल म्हटलं, म्हणून मी थोडे खालचे खालचे पानं हे काढून घेत होती. अशीच थोडी थोडी काळजी करून आपण बागकाम करत असतो. इथं बघा आता तीन रोपे मला मिळाली जास्तीची आणि ते मी आता लावून घेते. याच्यामध्ये पण एक आहे बघा, आणि चांगले मोठे मोठे रोपं होते. आणि कलांचीमध्ये बरेचदा असे रोपं येत असतात जेव्हा आपण आणतो तर. मला खूप दिवसाची ह्या झाडांची वाट पाहत होते मी वेगवेगळ्या रंगांची, पण मला भेटतच नव्हते. एक वेळा हे दारावरचे दोन घेतले होते त्याच्यापासून तर मी एवढे बनवले होते, पण आता नवीन नवीन रंग जेव्हा आपण बघतो ना कुठे पण, तर मला असं वाटत होते आपल्या बागेमध्ये पण सुद्धा हे असले ना तर मग खूप छान होईल. आणि रंग पण बघू शकता किती छान आहे, पांढरा, ऑरेंज, पिंक, येलो असे रंग मला मिळालेले आहे. आणि बघा इथं थोडीशी घाण दिसली ना मला अशी, तर मी लक्षात आलं माझं की इथे एखादी अळी वगैरे आहे आणि शोधत होती, ते चार पाच अळ्या निघाल्या चांगल्याच. आणि बघा आता हे आपले पूर्ण रोपे खराब करणार होत्या, म्हणून आहे ना अशी पूर्ण काळजी आपल्याला बागेमध्ये घ्यावं लागते. जर आपण ऑर्गॅनिक बागकाम करत असेल तर केमिकलचा वापर कमी असेल ना तर ह्या सर्व गोष्टीची आवश्यकता आहे. मध्ये मध्ये आहे ना आपण घरातले सुद्धा नीम ऑइल वगैरे टाकू शकतो, पण काय होते एवढे झाडं वाढल्यामुळे कधी कधी दुर्लक्ष होते झाडांवर. आणि मला मागे एक दिसली होती, पण आता बघ बऱ्याच झाडांवर असे पानं कुंतळलेले दिसले, मग मी लक्षात आलं माझ्या आणि मी सगळे झाडं शोधून काढले. आता बघते किती आहे तर तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने सुद्धा केळी ह्या झाडांवर होऊ शकते. खरं तर मी यांना एखाद्या जंगली झाडावर वगैरे नेऊन टाकेल आणि आता थोडंसं काम असल्यामुळे लक्ष देणं होणार नाही, नाही तर मी असे पानं जास्तीचे आहेच यांना खाऊ घालून बघितलं असतं कसं प्रकारे तयार होते ही बटरफ्लाय वगैरे आहे का, तर ते मला माहीत नाही याच्याबद्दल. पण आता सध्या मला काही एवढा वेळ नाही आहे, त्याच्यामुळं मी आता त्यांची काळजी घेणं होणार नाही म्हणून हे काढून टाकते. आणि बाकीचे बघा इथं पण पिंकमध्ये एक लाल आलं, हे रे लाल कलर तर माझ्याकडे आधी पण होताच.
पण पिंकमध्ये तो आलेला आहे. बघा, मी काय केलं आता आपल्या झाडाची थोडी थोडी माती आणि खत टाकलं. कसा वाटला?